ब्रेकनंतर पाहूयात, Anil Deshmukh यांचा राजीनामा हा नैतिकता म्हणून नाही तर कोर्टाचा बडगा आणि जनतेच्या दबावामुळे आलाय. वाधवान प्रकरण असो वा वाझे केस, Anil Deshmukh यांचे बिग बॉस वेगवेगळे आहेत असा टोला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी लगावला. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी अद्वैत मेहता यांनी.
वाझे प्रकरणामध्ये कोर्टाने सी बी आय चौकशीचा निर्णय घेतल्यानंतर Anil Deshmukh यांनी राजीनामा दिलेला आहे. देशमुख हे राजीनामा न देण्यावरती ठाम होते. आपल्यासोबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रकांत पाटील. सर, देशमुखांनी खरं तर नैतिकतेच्या आधारावरती जेव्हा त्यांचं नाव आलं होतं parambir singh यांच्या पत्रामध्ये तेव्हाच राजीनामा द्यायला हवा होता, पण त्यांची पाठराखण केली गेली आणि अखेर आज जेव्हा कोर्टाने एक प्रकारे बडगा उगारला तेव्हा त्यांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा देऊ केलेला आहे.
नाही, खरंच आहे की ह्या सरकारला स्वतःहून एखादी चूक मान्य करणं याचं बहुतेक त्याला म्हणता येईल की कमीपणा वाटतो आणि त्यामुळे जोपर्यंत लोक रस्त्यावर उतरत नाही, न्यायालय ठोकत नाही, म्हणजे अगदी थोडा रिमोट विषय असेल पण ग्रामपंचायतीमध्ये प्रशासक त्यांचा कार्यकर्ता कोर्टाने ठोकलं की असं करता येत नाही बाबा तुम्हाला. एकूणच कॉन्स्टिट्यूशनमध्ये अशी प्रोव्हिजन आहे की तिजोरीची किल्ली ही नॉन इलेक्टेड मेंबरकडे देता येत नाही. मग यांना सरकारी अधिकारी प्रशासक नेमावे लागले. सेम आता सी बी I inquiry लागल्यानंतर राजीनामा, तोपर्यंत राजीनामा देणार नाही. जर वाझेंचा विषय विधानसभेमध्ये देवेंद्रजींनी काढला नसता तर वाझे एव्हाना अजून एक हजार कोटी कमवून मोकळा झाला असता. आणि प्रत्येकच विषय हा कोणीतरी लावून धरावा लागतो अशी दुर्दैवाने स्थिती आहे.
गेल्या वर्षी लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा वाधवान प्रकरण समोर आलं त्यांनाही लॉकडाऊनच्या काळामध्ये आरोपी असताना एका प्रकरणामध्ये लोणावळा खंडाळावरून महाबळेश्वरला जायला परवानगी दिली किंवा आत्ता वाझे, खरोखर देशमुख हेच बॉस आहेत का अजून त्यांचे बिग बॉस आहेत?
नाही, देशमुख जेवढं मी ओळखतो त्यात त्यांच्यात एवढं धाडस नाही. धाडस देणारे पण वेगळे आहेत आणि कर असा दम देणारे वेगळे आहेत आणि ते एक बाहुलं होतं आणि अनावश्यक आता ते फसले त्याच्यामध्ये, कारण शेवटी येणार आहे ते त्यांच्यावरच येणार आहे. कोणी त्यांना शंभर कोटी दर महिन्याला आपल्याला लागतील सांगितलं, हे कुठे बाहेर येणार आहे? शंभर कोटी मागितले कोणी अनिल देशमुखांनी, ते येणार आहे. आणि ते किती नाही म्हणू दे, त्याचे सगळे पुरावे असल्याशिवाय थोडे parambir singh सुप्रीम कोर्टात गेले आणि हायकोर्टात गेले.
कालपर्यंत ते सी पी होते मुंबईसारख्या शहराचे, त्यामुळे छोटा बाळ नाही आहे, सगळे पुरावे खिशात घेऊन ते फिरतायत, त्यामुळे सी बी आयकडे ते सगळं सबमिट करतात.
वाझे प्रकरणी वाजतच राहणार आहे. तुम्ही सुद्धा निर्देश करताय की आणखीन वाझ्यांचे बाप वेगवेगळे भेदरलेले आहेत, इकडे तिकडे पळतायत. अजूनही विकेट पडणार आहेत का या सरकारमधल्या मंत्र्यांच्या?
अजूनही विकेट पडणार आहेत, अजूनही विकेट पडणार आहेत आणि अशी एक स्टेज येईल की तोंड दाखवायला जागा राहणार नाही.
याच्या आधीही हे सरकार आंतरविरोधामुळे पडेल असं स्वतः चंद्रकांत पाटील किंवा देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सांगितलेलं आहे. कदाचित आताही तशी परिस्थिती निर्माण झाली याचे संकेतच चंद्रकांत पाटील यांच्या बोलण्यातून मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, News eighteen Lokmat, Pune.